सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नद्यांना येणारी पूरस्थिती रोखण्यासाठी नदीतील गाळ काढण्याचा शुभारंभ पालकमंत्री नितेश राणे यांच्या प्रमुख उपस्थितीत जाणवली नदीवरील वरडे पुलानजीक करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, भाजपा महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून नदीतील गाळ काढण्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, लघु पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता विनायक जाधव, प्रांताधिकारी जगदीश कातकर, उपअभियंता मंगेश माणगावकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, नायब तहसीलदार मंगेश यादव, जिल्हा माहिती अधिकारी चिलवंत, पंचायत समितीचे माजी सभापती प्रकाश सावंत, वरडे सरपंच करुणा घाडीगावकर, उपसरपंच अमोल बोंद्रे, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, भाजपा तालुकाध्यक्ष दिलीप तळेकर, भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, उपतालुकाध्यक्ष सोनू सावंत, माजी उपसरपंच इब्राहिम शेख, आनंद घाडीगावकर, शिवा सादिये, हनुमंत बोंद्रे, ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जानेवारीला जाहीर केलं होतं की 3 स्पॉट आम्ही लोकांनी निवडलेले आहेत. त्यापैकी हा एक स्पॉट आहे जिथे आज सुरू होत आहे आणि 2 स्पॉट टप्प्याटप्प्याने सुरू होणार आहे. त्याची चर्चा आमची PPP model म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिपच्या माध्यमातून ते दोन्ही स्पॉट आम्ही निवडलेले आहेत. एक कुडाळ क्रीडाईशी बोलणं होतं आहे आणि बांद्याच्यासाठी पण काही नावं पुढे आलेली आहेत आणि आम्ही लगेच त्यांना ती जबाबदारी देणार आहोत काम सुरू करण्यासाठी. हे जे काय आज काम सुरू झाले ते 15 मेपर्यंत 4 टप्प्यामध्ये काम पूर्ण होणार आहे आणि त्याच पद्धतीने हळूहळू टप्प्याटप्प्याने जे अन्य निवेदनं आमच्याकडे गावातून आलेले आहेत ते त्याप्रमाणे आमचं जिल्हा प्रशासन म्हणून <clears throat> निधीची तरतूद करून सगळ्यात निवेदनाला च्या अनुसार गाळ काढण्याचा मोठा कार्यक्रम आपण आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घेणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या कालावधीमध्ये पूर परिस्थिती इथे निर्माणच होणार नाही हा उद्दिष्ट ठेवून आम्ही हा कार्यक्रम आजपासून शुभारंभ करतो आहे.
साहेब, जसं गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार अशी शासनाची योजना आहे, त्या पद्धतीनं हा जो गाळ काढणार आपण नदीतील त्या गाळाची विल्हेवाट लावण्यासाठी काही नियोजन केलेलं आहे का?
त्यासाठी मी आणि आमच्या जिल्हाधिकारीजींनी काही पर्याय विचार केलेले आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये काही मोठी रस्त्यांची कामं सुरू आहेत, त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरांशी आमचं बोलणं सुरू आहे, क्रीडाईशी आमचं बोलणं सुरू आहे, जिल्ह्याच्या क्रीडाई संस्थेशी. आता त्यांना ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या ह्या गाळच्या निमित्ताने उपलब्ध होतील आणि म्हणून ह्या दोन्ही संस्थांना एकत्र करून जो बाहेर निघालेला जो गाळ आहे त्याच्या माध्यमातून दुर्गंधी पसरू नये आणि एकंदरीत ज्यांना तो वापरू शकतो योग्य जागी, त्या दृष्टिकोनातून आमची चर्चा सुरू आहे. कुठेही लोकांना दुर्गंधीचा सामना करायला होणार नाही किंवा ती वेळ येणार नाही याची काळजी जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही घेणार आहोत.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.